उपोषणाच्या अगोदरपासूनची पूर्ण कल्पना किंवा ह्या छत्तीस जिल्ह्यातले युवक आहेत, या भागातून जे मुलं आले त्या भागामधल्या लोकांना कामाची आवश्यकता आहे. वास्तविक पाहता यातील एक देखील मुलगा एकनाथ शिंदे साहेबांच्या विरोधामध्ये कोणी बोललेलं नाही आतापर्यंत, कारण खाल्लेल्या गोष्टीची जाणीव ह्या मुलांना आहे, बरोबर ना? माझी आपल्याला विनंती आहे की आपण त्यामध्ये खूप ताकदीचे आणि नाशिकमध्ये आपलं खूप चांगल्या पद्धतीचं वलय या ठिकाणी प्राप्त आहे. आपण कुठलीही ताकद लावा, कशी ताकद लावा, पण हे ह्या मुलांचा हक्काची भाकर आज तब्बल पाच दिवस झाले ते मुलं उपाशी आणि त्यांच्याकडे बघितलं तर आम्ही देखील उपाशीची परिस्थिती आहे. फक्त आपल्याला विनंती आहे की आम्ही नाशिकला येत असताना आम्हाला काहीतरी वाटलं की नाशिकमध्ये जे अनेक संत महंत येतात आणि ते संत महंत आल्यानंतर या ठिकाणी त्यांचा देहाचा उद्धार होतो. एक आपली श्रद्धा आहे. राष्ट्रीय संत गाडगेबाबांनी वैराग्य संपन्न बागडेबांचा विचार डोळ्यासमोर ठेवत असताना तब्बल मी जानेवारी महिन्यात त्या मुलांच्यामध्ये कनेक्टेड आहे आणि आता सगळी व्यवस्था आपल्या मठामार्फत या ठिकाणी पाच दिवसाला चालूच आहे, अन्नक्षेत्र चालू आहे, भात आमटी खातात मुलं, इथंच राहायची व्यवस्था केली आहे. पण आपल्याला विनंती आहे माझी, मी जास्त काय सांगणार नाही, पण आता तुम्हाला मी सांगायला गेलं त्या मुलांचं शिक्षण जर बघायचं असलं तर तुझं शिक्षण काय,
जाऊ दे ना, उचलून बोल ना, पुन्हा बोलायचं.
माझं B S W M S W set आहे.
तुला काय वाटतंय, साहेबांना काय सांगावं असं वाटतंय?
साहेब साहेबांना आता सांगावंसं वाटते की आमचं म्हणजे आमचं मानसिक बलात्कार केलेला आहे साहेब सरकारने, की आम्हाला योजना काढायलाच नको होतं, पण हे काढली आणि आमचं पूर्ण आयुष्याचं वाटोळं करून टाकलं होतं पूर्ण. म्हणजे आता कुठं जायचं आणि कुठं राहायचं आणि कसं खायचं हे खूप बिकट परिस्थिती करून टाकली. याच्या अगोदर आम्ही एक म्हणजे कंत्राटी बेस बेस पद्धतीनं काम करायचो साहेब. त्या कंत्राटी बेस पद्धतीनं कुठंतरी गावामध्ये नोकरी भेटतोय, त्या नोकरीच्या हिशोबानं आपल्याला सरकार देतोय. सरकार का भाड्यावर सोडणारा सरकार नाही, आपला देवाभाऊंचं सरकार आहे, देवाभाऊंचं आहे. त्याचबरोबर आपला आपल्या शिंदे साहेबांचं सरकार आहे. पण शिंदे साहेबांचा आता कसं विचार झालाय काय नाही. शिंदे साहेब एवढे खराब नव्हते, शिंदे साहेब एवढे खूप चांगले होते,
लो बोल द्या, बोल द्या, एक एक होऊ द्या.
शिंदे साहेब खूप चांगले होते, पण आता कोणाची साव सावली पडली का कोणाची नजर लागली शिंदे साहेबाला, असं आमचं वाटोळं करण्याचा विचार करत आहे. शिंदे साहेबांचा आताही बी त्यांच्या प्रती आमचा प्रेम आहे होता, पण आता राहणार की नाही हे आता तुमच्यावर आहे.
तुम्हाला माझी विनंती आहे सर, कारण एवढं प्रेम आहे की हे सगळ्या मुलांचा जो विषय आहे त्या अनुषंगाने आपण एक ऑफिशियल जी भेट आहे किंवा ह्या मुलांचं उपोषणच्या दृष्टिकोनातून ठोस आता निवडणुका आहेत किंवा बाकीची कारणं आहेत, हे या गोष्टीवर कसं मात करणार त्यावर तुम्ही शांत आणि संयमी पद्धतीने विचार करून, आता पाटील साहेबांनी चाकूरकर साहेब ते लातूरचे आहेत, आता राजकीय क्षेत्रामध्ये त्यांनी अनेक
गोरगरिबाचं लेकरू.
हो, मी बालाजी पाटील चाकूरकर, शिवराज पाटील चाकूरकर माझे काका.
त्यामध्ये आहेत, पण मी माझ्या आध्यात्मिक क्षेत्रातून तुम्हाला सांगतो की माणसातला देव बघा असे म्हणणारे आपण आहोत. राष्ट्रीय संत गाडगेबाबा आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार डोळ्यासमोर वाटचाल करत असताना आपल्याला विनंती आहे, कसंही करा, कुठल्याही वजनी पाणी द्या, पण या मुलांना ह्या ठिकाणी पाणी मिळावं एवढीच मी तुमच्याकडे अपेक्षा करतो.
फोर्टी नाईन रिचार्ज.
याच्या व्यतिरिक्त जास्त काही बोलणार नाही. धन्यवाद.
जय महाराष्ट्र.
घेणार आहे.
राष्ट्रीय संत गाडगे महाराज आणि
अरे तिकडे जाऊन घे.
आणि त्याच मार्गावर चालणारे बाबा त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन चालू आहे. प्रथमतः पाटील साहेब, आपण बोलत होता, आपलं वक्तृत्व आणि आपली तळमळ आम्ही समजू शकतो, कारण मी सुद्धा या विद्यार्थी चळवळीतूनच मोठा झालेलो एक कार्यकर्ता आहे. आणि आपल्या नक्की काय समस्या आहेत, काय वेदना आहेत, ह्या काय वेगळ्या सांगण्याची आवश्यकता नाही. कारण रोजगार काय असतो, त्या रोजगाराची तळमळ काय असते आणि त्याची गरज काय असते याची जाणीव मला सुद्धा आहे. मी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो, एक लहान कार्यकर्ता आहे. परंतु मी तुम्हाला सांगतो की हा एकमेव पक्ष असा आहे बाबा की काल आमचे सचिव आदरणीय मोरे साहेबांचा मला फोन आला, संजय मोरे साहेबांचा, की अजयजी तुम्ही मंत्री महोदयांबरोबर आहात आणि तुम्ही ताबडतोब अनंत कान्हेरे मैदानावर बसलेल्या सर्व आंदोलनकर्त्यांना भेट द्या, कारण ही सर्व आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांना मानणाऱ्या विचारांची सगळी मंडळी आहे. मी काल आमच्याबरोबर आमचे मंत्री महोदय सुद्धा होते, आदरणीय दादासाहेब भुसे. इथे येण्याच्या आधी मी दादा दादासाहेब भुसेंशी पण बोलणं झालं एवढ्यातच. मी त्यांना मी सांगितलं की मी त्या आंदोलनस्थळी चाललोय दादा. त्यांनी मला यातल्या काय त्रुटी आहेत काय त्याही समजून सांगितल्या की अजय असा असा विषय आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींची जी योजना होती, योजना सहा महिन्यांसाठी होती, मग त्याला एक्सटेन्शन माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी पाच महिन्याचं दिलं. मग यात काय विषय आहे काय नाही काय वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, आपल्याला सर्वांना माहिती आहे. सत्ता तिथं शानपण असतं, बरोबर की नाही? परंतु मी तुम्हाला एवढंच सांगू शकतो, मी तुम्हाला यासाठी विनंती करायला आलोय की पहिलं तर आपण हे उपोषण सोडावं. आपण जे म्हटलात की कॅबिनेटच्या जेव्हा कधी कॅबिनेट होणार आहे त्यावेळेस काहीतरी एक ज्याला काय म्हणतो की रिझल्ट ओरिएंटेड चर्चा होणं आवश्यक आहे. चर्चा झाली आहे, बरोबर आहे. आणि मी तुम्हाला अत्यंत म्हणजे खात्रीनं सांगतो, मला वाटत नाही की माननीय एकनाथ शिंदे साहेब जर मुख्यमंत्री असते तर आपल्या सर्वांना अशा पद्धतीनं बसण्याच्या अत्यंत संवेदनशील असा नेता आहे, मी स्वतः बघितलेला आहे.
कार्यकर्त्याला भेटणारा, तळागाळातल्या माणसाला भेटणारा, त्यांच्या संवेदना जाणून घेणार आहे. बघा, ते काय देव नाही, बाबा इथं बसलेत, देव सुद्धा सगळ्यांच्या सर्व गोष्टी पूर्ण करू शकत नाही. हा माणूस असा आहे की म्हणजे वर्षा जे माननीय मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान आहे त्या वर्षांनी त्याच्या इतिहासात सुद्धा एवढे लोक बघितले नसतील एवढे माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी बघितलंय. लक्षात, पहाटे चार चार वाजेपर्यंत दोन दोन पाच पाच हजार लोक असायचे आणि प्रत्येकाशी माननीय एकनाथ शिंदे साहेब बोलायचे, जाणून घ्यायचे, निश्चितपणे सोडवण्याचा प्रयत्न करायचे.
अडीच वर्षाच्या काळात
आणि मला माहिती आहे की त्यांच्या हाताला यश आहे आणि म्हणूनच आपण सर्वांना हे सगळं संधी मिळाली ती तेही त्यांच्याच प्रयत्नातून मिळाली. आणि मला ज्या अर्थी माननीय आमच्या शिवसेनेच्या सचिवांचा फोन आला त्या अर्थी हा विषय अत्यंत गांभीर्यानं त्यांनी सुद्धा घेतलेला आहे, लक्षात घ्या. नाही तर कोणी मला सांगा ना, मला काय माहिती होतं, बरोबर की नाही? हा, मला दिनकर अण्णांनी परवा येऊन सांगितलं होतं, अजय असं असं सगळी मंडळी बसली आहे, बाबा बसलेत, त्यांच्या भेटीला आपल्याला जायचं. परंतु काल मला आमच्या शिवसेनेच्या मुख्य सचिवांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला भेटून हे उपोषण कसं थांबवता येईल आणि त्यांच्या काय भावना आहेत त्या समजावून घ्या आणि मला कळवा. त्यामुळे शिवसेनेनं हा विषय सोडलेला नाही, हे पहिलं मी सांगायला आलो. शिवसेनेचा एक कार्यकर्ता म्हणून, एक शिवसैनिक म्हणून मी या ठिकाणी आलोय, नाही तर इथे आलोच नसतो बाबा.
नाही, शंभर टक्के.
पहिली गोष्ट ही. दुसरं, तुम्ही ज्या मैदानात बसला त्या मैदानाचं नाव अनंत कान्हेरे आहे मैदान आहे. हे स्वातंत्र्यवीरांचं मैदान ज्या, आणि हे नाव आहे ना, याचं नाव आधी गोल्फ क्लब होतं, याला नाव वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी दिलं आहे. याला गोल्फ क्लब नाही, याला स्वातंत्र्यवीर आनंद कान्हेरेंचं नाव द्या. त्यामुळे ह्या मैदानाला एक वास्तूला एक वेगळं महत्व आहे. त्यामुळे ह्या वास्तूमध्ये तुम्ही केलेलं उपोषण, मला वाटत नाही ह्या वास्तूची काही गरिमा आहे, त्यामुळे वाया जाणार नाही. परंतु मी स्वतः परवा मंगळवारी मुंबईला जाणार आहे. मी साहेबांशी हा विषय व्यक्तिगत बोलेन. मी माननीय मंत्री महोदयांच्याही कानावर हा टाकणार आहे. आपण काल म्हटला की भरत शेठच्याही कानावर आपण हा विषय टाकू आणि अशी बैठक घडवून आणून काय करता येईल या संदर्भातलं एक ठोस पाऊल आपण उचलू. कारण शेवटी असं आहे की सगळी मंडळी आशा आशाही वाईट असते, त्या आशेपोटी मला वाटतं कधी झालाय तुमचा ब्रेक, कधी मिळालाय तुम्हाला?
आता चालूच आहे.
दोन महिन्यापासून.
एक महिना दोन महिने
बा त्यामुळे त्याआधी हा निर्णय होणं अपेक्षित आहे, नाहीतर त्या आशेपोटी ही सगळी मंडळी तशीच राहील.
नाही, संपला कार्यकाळ संपला.
त्यामुळे संपलं, कार्यकाळ संपला आहे.
हा,
नाही मग मला असं वाटतं आपण ताबडतोब ही बैठक घेतली पाहिजे. या संदर्भातलं गांभीर्य
एकाने आत्महत्या केली लातूर जिल्ह्यामध्ये प्रशिक्षणार्थी, एकाला अटॅक आला, तो आता जे जे मध्ये मृत्यू
म्हणजे आता याचं याचं अत्यंत नाही मग पाटील साहेब मला असं वाटतं की एक छोटीशी नोट करून मला व्हॉट्सअपला आपण पाठवली तर मी ताबडतोब मी पण वर कळवतो. आणि या संदर्भातली एक बैठक, कारण ह्या बैठकीला नुसतं शिंदे साहेबांची बैठक घेऊन फायदा नाही आपल्याला, कारण मुख्यमंत्री यात असले पाहिजे, कारण ते आपल्या महायुतीचे प्रमुख आहेत आणि महायुतीचे प्रमुख म्हणून त्यांच्यापर्यंत ह्या भावना पोहोचवण्याचं काम आपण करू.
नाही, नाही, मुख्यमंत्री.
शिंदे साहेबांना आपण सांगू. मला वाटतं या खात्याचे मंत्री मंगलप्रभात लोढा आहेत, ते सुद्धा त्या ठिकाणी असले पाहिजेत. आणि मग नक्की काय निर्णय ह्या सगळ्यांच्या भवित भविष्याचा घ्यायचा आहे या संदर्भात आपल्याला आग्रहाची मागणी करण्याचा मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करेन. मी आपल्याला विनंती करणार आहे की ही जी मंडळी आहे यांनी आधी यांची तब्येत सांभाळावी, कारण कुठलाही लढा देण्यासाठी आपण सशक्त असलो पाहिजे, कारण हा लढाच आहे. राहिला विषय तुम्ही सांगितलं की नेपाळ वगैरे, तर हे काय नाही, हा आपला महाराष्ट्र आहे. आपण एवढे काय ल- छोटे मोठे आणि एवढे काय हे नाही, आपल्यात एक ताकद आहे लढण्याची, घेण्याची. नेपाळ हा वेगळा विषय होता, त्यामुळे ती चर्चाही करणे योग्य नाही. परंतु आपल्या मुलांना रोजगार मिळाला पाहिजे यासाठी मी स्वतःही आग्रही आहे आणि ह्या आग्रह मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडे व्यक्त करेल, हीच या ठिकाणी आपल्याला सांगतो. बाबा, माझी विनंती आहे की आपण हे उपोषण जे आहे चालू ते त्यांना सोडायला सांगा, कारण त्यांच्या भावना तर पोहोचवण्याचं काम मी करणारच आहे आणि ते तुम्हाला जाणवेल सुद्धा, परंतु स्वतःच्या शरीराला असा त्रास देऊन हे योग्य होणार नाही. निर्णय कसा सकारात्मक होईल यासाठी आपण प्रयत्न करू. मला वाटतं पाटील साहेब तुमचा सुद्धा मोठा अभ्यास या विषयामध्ये आहे, तर याचा एक प्रॉपर ड्राफ्ट करून जर तुम्ही मला पाठवलं तर ह्या लढ्याची व्याप्ती काय आहे, या लढ्याची गांभीर्य काय हे पोहोचवण्याचं काम एक कार्यकर्ता म्हणून मी निश्चितपणे करेल. आपण मला आपल्यालाही विनंती, आपण सर्व नाशिकमध्ये आला आहात, आपण जेवण केले की नाही मला माहीत नाही, बाबा यांची काही जेवणाची व्यवस्था वगैरे करायची असेल तर ती जबाबदारी मला सांगा, ती पण मी करण्यासाठी इच्छुक आहे. आणि हे सगळी सगळे आमच्या नाशिकचे पाहुणे आहात आणि मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा एक शिवसैनिक आहे, त्यामुळे आपली एक वेगळी नाळ आहे. पुनश्च एकदा तुमच्या समस्या पोहोचवण्यासाठी मी स्वतः मुंबईत जाऊन त्या समस्या पोहोचवेल, याचं गांभीर्य पटवून देईल, हे मी तुम्हाला या ठिकाणी खात्री देतो. आपण इथं मला बोलवलं त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमच्या जिल्ह्यामध्ये सिन्नर तालुक्यातील एक महिला रोज इथं उपोषणाला येते. तिच्या मुलीची एक भावनिक साथ तुम्हाला ऐकवायची.
बघा मी
दोन मिनिटं.
शिंदे मामा, मला तुमच्याशी बोलायचं. जेव्हा मी आईला विचारलं तेव्हा ती म्हणाली ते खूप खूप लांब राहतात. तर तेव्हा मी म्हणालो, आई तू माझा व्हिडिओ काढून शिंदे मामांना पाठव, तर मी त्यांच्यासोबत बोलू शकते. शिंदे मामा, तुम्ही जेव्हा आईला नोकरीवर ठेवलं ना तेव्हा ती खूप खूप खुश झाली. ती माझ्यासोबत माझ्या शाळेत दररोज यायची, दररोज शिकवायची, मला खूप चांगलं वाटायचं. आता आता तर ती माझ्यासोबत शाळेत येतच नाही. जेव्हा मी तिला विचारलं तेव्हा ती मला म्हणली, बाळा मला शिंदे मामांनी कामावरून काढून टाकलं.
शिंदे मामा, तुम्ही तिला कामावरून काढून का टाकलं? तिच्याकडून काही चुकलं का? आता तर ती आम्हाला सोडून रोज नाशिकला आंदोलनाला जाते. आम्ही दोघं बहीण भाऊ फार रडतो आणि रा- रात्री ती फार लेट येते, बारा वाजता एक वाजता येते. शिंदे मामा, असं तुम्ही का केलं सांगा ना मामा मला. तुम्ही तिच्या मा- तिच्या कामाचे पैसे सुद्धा दिले नाही शिंदे मामा, असं का केलं तुम्ही शिंदे मामा? शिंदे मामा, तुम्ही तिला तिची नोकरी परत द्या ना, म्हणजे ती आमच्यासोबत परत शाळेत येईल. शिंदे मामा, मला खूप रडू येते. शिंदे मामा, सांगा ना तुम्ही असं का केलं?
मला एक सांगा की पेमेंट बाकी जे आहे हा विषय हा कधीचा, ह्या जे एक्सटेन्शन मिळालं त्याचे पेमेंट बाकी आहे का? पाच पाच महिन्याचं हे हे जे हा
काही झालंय काही
काही जणांचा आधीच एक महिन्याचं पण बाकीच आहे.
हम्म अच्छा अच्छा, त्याचे पण डिटेल त्याच्यामध्ये घ्या.
म्हणजे सत्तर टक्के झालंय पेमेंट, हा तीस टक्के राहील.
सत्तर टक्के झालंय, ठीक आहे. आणि अजून एक विनंती आपल्याला, शिंदे साहेब अन्नदाते आहेत, त्यांच्याबद्दल अशा व्हिडिओज करू नका, लक्षात घ्या. तुम्हाला काय वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, बाबाही जाणतात, आपणही जाणतात.
साहेब, मी आपल्याला सांगू इच्छितो की शिंदे साहेबांच्या जर मनात आलं, मी रात्रीच्याला दीड वाजता भेटलो होता आणि दोन हजार कोटी रात्रीच्याला भेटलो, सकाळी दोन हजार कोटी दिले, नंतर सव्वीसशे कोटी दिले, जेवणाची व्यवस्था केली.
हां हम्म हम्म मी तेच हम्म हम्म
त्यांच्यापर्यंत आमची जर व्यथा शिस्त गेली तर दुसऱ्या मिनिटामध्ये हा विषय मार्गस्थ आहे.
आणि साहेब
नाही म्हणून ऐका ना, तुम्हीच ऐका, मी सुद्धा याच चळवळीतून बाहेर आलो, मला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. जो करतो ना त्याच्याबद्दलच असं झालं ना तर मग त्याचा इंटरेस्ट संपतो, बरोबर आहे ना?
नाही, बरोबर आहे.
तुम्हालाही माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे कोणाच्या हातात काय आणि कोण नाही. त्यामुळे उगीच शिंदे साहेबांना टोचू नका याच्यात, ठीक आहे?
नाही नाही, साहेबांचं काम ज्या पद्धतीनं आहे
नाही नाही, मी जे सांगतो ते ऐका. एकच माणूस आहे तुमची बाजू लावून धरणारा, आणि त्याला अशा पद्धतीने तुम्ही जर केलं
शंभर टक्के.
नाही नाही, त्यामुळे
तर तुम्ही ठरवा, माझं काय म्हणणं नाही.
नाही,
जय महाराष्ट्र.
त्यांच्या
चला बाबा येऊ मी.
आम्हाला या ठिकाणी
कसं होतं ते असं नाही चालणार ना,
या ठिकाणी शंभर टक्के नाही नाही आपल्याला या ठिकाणी जर बघितलं तर शिंदे साहेबांच्यावरती एवढं प्रेम आहे आणि शिंदे साहेब एवढे चांगले आहेत की त्या अनुषंगाने आतापर्यंत आम्ही रात्रीच्या दीड दीड वाजता दोन दोन वाजता, आणि साहेब तुम्हाला पटणार नाही की देहूतून आम्ही मुंबईला निघालो तेव्हा शिंदे साहेबांनी सांगितले की बाबा तुम्ही आहे त्या ठिकाणी थांबा, आहे त्या ठिकाणी थांबा, तुम्ही या एक पुढे पाऊल पुढे यायची गरज नाही.
ज्यांच्या हातात त्यांच्या बोला ना तुम्ही, असं थोडं असतं. असं नाही, साहेबांबद्दल नको करतो. हां हम्म.
त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवला, बरोबर ना? देहू दिल्लीत कोण कोण होते? आम्हाला जेवणाला पैसे पाठवून दिले महाराज,
हम्म. मी काय सांगतो, देणारा माणूस आहे हो.
आणि त्यामुळे त्यांचे त्यांचे चांगले.
आणि त्यांच्या तुम्हाला सांगतो, तुम्ही जेवढे तडपताय ना त्यापेक्षा जास्त ते तडपत असतील यापेक्षा.
आणि आता विषय आता
मला माहिती आहे साहेब काय.
त्यांच्या मनातली बी भावना
या ठिकाणी
हम्म हम्म
लक्षात आली की हे देवा
ही जे बाकीच्या
हम्म
फडणवीस जो आहे
गोष्टी आहेत त्या
आता बोलण्याची
तो
गोष्टीच्या अनुसार आपल्याला माझी विनंती आहे की पूर्ण मंडळी, पूर्ण
थोडा आपला जरा दबाव
म्हणूनच
ताकदीची मंडळी शिंदे साहेबांनी हे काम त्यांच्या माध्यमातून होऊ
गट वाढवणं महत्वाचं.
त्यांच्या त्यांच्या व्हिडिओ करा ना.
शकते, त्यासाठी आपल्याला शंभर टक्के ताकदीनिशी
हो ना,
हे काय?
आपण जे प्रयत्न करणार त्या पद्धतीचा जर विषय झाला तर शंभर टक्के आपल्याला आणि पटणार नाही की रात्री दोन दोन वाजता, दीड दीड वाजता भरतशेठ गोगावले साहेब, बरोबर ना ताई?
नाही
रात्री दीड दीड वाजता जेवण वाटलं त्यांनी.
सर, थोडं आजच्याच तारखेमध्ये साहेब,
किती वाजता?
अहो सगळे असेच आहे आपले शिवसैनिक.
आता तुम्हाला
साहेब
हा
ही शिवसैनिकच.
आजच्या आज आजच्याच तारखेमध्ये
हम्म
आणि.
जरा तुम्ही त्यांच्याशी संपर्क करून हा.
आजच मी एक मिनिट फोन दाखव, एक मिनिट बघा भुसे साहेबांशी किती, मी इथं काय असं नाही आलो मी.